The art of saying no हे तिने आत्मसात केलं. नीतू म्हणते की वेळ व्यवस्थापन हा फक्त वेळेचा प्रश्न नाही, तर तो स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास आहे. आता माझ्या हातात साधने आहेत जी मला मदत करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता आनंदी आहे. मी नवीन टेक्नॉलॉजीसुद्धा शिकते आहे की ज्यांनी माझी कामं सोपी होतील आणि वेळ वाचेल. मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर मी माझा वेळ घालवण्यासाठी नाही, तर वेळेचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी करते आहे. नवीन टेक्निक्स शिकण्यासाठी मी काही ऑनलाईन कोर्सेस पण करते आहे. स्मार्ट वर्क कसे करावे या संदर्भी मी अधिक माहिती घेते आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही वेळेचं योग्य व्यवस्थापन शिकायचं आहे का? तुमच्या रुटीननुसार हे कदाचित तुम्हाला अवघड वाटू शकतं, पण सुरुवात लहान गोष्टींनी करा. आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ऑटोमिक हॅबिट्स यासारखी पुस्तकं जरूर वाचा. म्हणजे आपल्याला साध्या सोप्या सवयी लावून वेळ कसा वाचवायचा, आपली प्रॉडक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी कशी वाढवायची हे आपल्याला आत्मसात करता येईल. आणि तुमच्या आयुष्यातील तुमचं वेळेच्या व्यवस्थापनाचा तंत्र कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी ठरो. धन्यवाद. Thank you so much.